मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathi. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणत्याही डॉक्युमेंटची साईज कमी कशी करायची तसेच आपल्याला कोणताही photo resize कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी एक फोटो या ठिकाणी दाखवतो. या फोटोची साईज जर आपण बघितली तर या फोटोची साईज 1 पॉईंट जवळपास 4686 MB या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आपण या फोटोला या ठिकाणी आपण रिसाईज करणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर तुमचे गुगल क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी Image resize या ठिकाणी टाईप करायचे आहे आणि सर्च करायचे आहे. Image resize टाईप करून सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर जी पहिली वेबसाईट येईल त्या पहिल्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. पहिल्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटचा इंटरफेस काही अशा प्रकारे असेल. त्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर सिलेक्ट इमेज या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. सिलेक्ट इमेज या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक तुम्हाला तुमच्या गॅलरीतील म्हणा किंवा मग तुमच्या फाईल मॅनेजरमधील म्हणा एक इमेज या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर ही इमेज मी इथे सिलेक्ट करून घेतली. इमेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी इमेजला रिसाईज, इमेजला क्रॉप किंवा फ्लिप आणि रोटेट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आपल्याला Image resize करायची. सर्वात अगोदर आपल्याला लॉक ॲक्सेप्ट रेशो या ठिकाणी अनलॉक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विथ आणि हाईट तुमच्या जी तुम्हाला विथ आणि हाईट पाहिजे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. तर मला विथ येथे 256 या ठिकाणी पाहिजे आणि हाईट 160 या ठिकाणी पाहिजे, तर मी ती टाकून घेतो. आणि मला जितक्या केबीची या ठिकाणी मला फाईल पाहिजे ते केबी मी या ठिकाणी इथे टाकून घेतो. समजा मला 20 केबीची या ठिकाणी फाईल पाहिजे तर मी या ठिकाणी 20 केबी टाकून घेतो. त्यानंतर मला खाली रिसाईज इमेज यावर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे थोडा वेळ घेईल. हे वेळ घेतल्यानंतर तुम्हाला प्रोसेसिंग झाल्यानंतर या ठिकाणी तुमची इमेज तयार होईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही ही इमेज या ठिकाणी बघू शकता. अगोदर आपली 1.86 MBची इमेज होती. आता आपण Image resize केल्यानंतर 15.78 KBची ही इमेज झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला ही इमेज डाउनलोड करून घ्यायची आहे. तर तुम्हाला खाली डाउनलोड इमेज या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी इमेज बघू शकता. या ठिकाणी इमेज 15.7 KBची या ठिकाणी इमेज आलेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमची कोणतीही इमेज असेल, फोटो असेल तो तुम्ही या ठिकाणी रिसाईज करू शकता. हे झाले इमेजसाठी. जर आपल्याला एखादा डॉक्युमेंट किंवा PDF जर आपल्याला रिसाईज करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचे आहे. क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी I7 pdf compressor हे या ठिकाणी सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट या ठिकाणी येईल, compress PDF to 300 KB online. या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी एक सिलेक्ट PDF, तर तुम्हाला या ठिकाणी एक PDF select करायची आहे. PDF select करून घ्यायची आहे. ही PDF जर आपण पाहिली तर 2.4 MBची ही PDF आहे. तर आपल्याला येथे जास्त काही नाही, फक्त कॉम्प्रेस या ऑप्शनवर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. कॉम्प्रेस या ऑप्शनवर आपण क्लिक केल्यानंतर हे थोडा वेळ घेईल. थोडा वेळानंतर हे आपली फाईल आपल्याला जेवढ्या KBमध्ये आपल्याला पाहिजे तेवढ्या KBमध्ये आपल्याला हे बनवून देईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या या फाईलला या ठिकाणी नाव द्यायचे आहे आणि सिम्पली तुम्हाला डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही इमेज डाउनलोड होईल आणि तुम्हाला जेथे पण ज्या पण साईजची इमेज तुम्हाला अपलोड करायची आहे त्या साईजची तुम्ही अशा पद्धतीने इमेज किंवा तुमची PDF या ठिकाणी तुम्ही बनवून अपलोड करू शकता. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.